मला असं वाटतं यांचा मेंदू, यांचा जो बुद्धीचा जीव मेंदू आहे ना सर, हा प्रदर्शनात ठेवला पाहिजे. जर कुठे गैरसमज भाऊ करायचा असतील, जर लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचे असतील तर यांचा मेंदूच वापरला पाहिजे भाऊ. इतक्या संभ्रम निर्माण करणारे लोक आहेत भाऊ. तुमच्याकडे काय दिलंच नसतं तर तुम्ही काय केलं बसला असता, घंटा वाजवत बसला असता म्हटलं असतं याच्यात मंदिरात. पण ह्या गोष्टी समजल्या पाहिजेत भाऊ आपल्या सगळ्यांना. टीपी आणि टीपी लोकांना इतकं काही नॉलेज देणारे लोक निर्माण झालेत या शहरामध्ये, इतकं काही नॉलेज देतात. कदाचित जर भाऊ तिकडं परदेशात अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला कळालं ही तज्ज्ञ लोक या पिंपरी चिंचवड शहरामध्ये राहतात, तर कदाचित भाऊ तुमच्याकडं मेसेज सुद्धा येईल की या लोकांना आमच्याकडे पाठवा म्हणून. इतकी तज्ज्ञ लोक आहेत. रोज पॉडकास्टच्या माध्यमातून, रोज पॉडकास्टच्या माध्यमातून इतकं ज्ञान लोकांना देतात. ह्यांनी जर एवढं ज्ञान घेतलं असतं ना, कदाचित या दोघांच्या जागेवर ती दोघं असते, IAS झाले असते, IPS झाले असते. त्यांना असं कुठेही बसून पॉडकास्ट करून आपलं म्हणजे गावरान भाषा बोललो असतो भाऊ, पण नको तुमच्यासमोर बोलायला नको. त्यांना थोडंसं मला असं वाटतं यांचा मेंदू, यांचा जो बुद्धीचा जीव मेंदू आहे ना सर, हा प्रदर्शनात ठेवला पाहिजे. जर कुठे गैरसमज भाऊ करायचा असतील, जर लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचे असतील तर यांचा मेंदूच वापरला पाहिजे भाऊ. इतक्या संभ्रम निर्माण करणारे लोक आहेत भाऊ. भाऊ अनेक गोष्टी सांगता येतील याच्यामध्ये, मला माहिती आहे आपल्याला पुढे जायचं आहे, मी काही जास्त बोलणार नाही, पण ह्या गोष्टी काल मला जरा लागल्या जरा थोडं भाऊ, त्यामुळे थोडंसं बोलतो मी आपल्या पुढं. भाऊ संतपीठाच्या नंतर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आता इथं एक आयुक्तांनी एक दिव्यांग भवनच्या संदर्भामध्ये तिथं आपण कौशल्य विकास चालू करतो, एकदम चांगला आहे भाऊ. भाऊ हे दिव्यांग भवन झालं कधी याची पण तारीख आयुक्तांनी सांगितली असती तर फार आनंद झाला असता. याचं उद्घाटन कोणी केलं याच्यात मला जायचं नाही, त्याचं उद्घाटन करणाऱ्या व्यक्तीने जरी ते नाव जाहीर केलं असतं की ही 2017ला या पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये महापौर नितीनआप्पा काळजे होते, त्यानंतर महापौर राहुलदादा होते, यांच्या कार्यकिर्दीमध्ये या भारतीय जनता पार्टीच्या उपस्थित सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून हे दिव्यांग भवन उभं राहिलं. हा बऱ्याच लोकांचा या पिंपरी चिंचवड शहराच्या जडणघडणीमध्ये योगदान आहे, आम्ही नाही नाकारत नाही, पण आमचं पण योगदान आहे ना, आमचं पण योगदान आहे, आम्ही पण बऱ्याच ठिकाणी योगदान दिलं ना. जर आमच्या पिंपरी चिंचवड शहरांनी जर शहरातल्या नागरिकांनी जर तुमच्याकडे काय दिलंच नसतं तर तुम्ही काय केलं बसला असता, घंटा वाजवत बसला असता म्हटलं असतं याच्यात मंदिरात. पण ह्या गोष्टी समजल्या पाहिजेत भाऊ आपल्या सगळ्यांना. आता जे जे लोक इथे येऊन सांगतात आम्ही 30 वर्ष, 35 वर्ष, 40 वर्ष हे केलं, आम्ही कुठं नाकारतोय? तुम्ही केलं की, केलं की तुम्ही, आम्ही कुठं नाकारतो नाही केलं, केलं तुम्ही. मग 2017 पासून आम्ही पण केलं, ते पण सांगणं गरजेचं आहे ना. तुम्ही केलं ते चांगलं केलं, आम्ही केलं की भ्रष्टाचार केला.
यांच्या हातातून गेलं ना हे, जसं 2017 पासनं यांच्या हातात तर पिंपरी चिंचवड महापालिकेतला सगळ्या हा विकास कामात कोण 5 वर्ष गेलंच नाही ना. मला महापौर करा म्हणायला, मला स्टँडिंग कमिटीचा चेअरमन करा म्हणायला, पिंपरी चिंचवड शहराच्या बाहेर जायची गरजच नाही पडली भाऊ. तुम्ही सगळे अधिकार इथल्या आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून घेत दिले आणि आज या पिंपरी चिंचवड शहरातला प्रत्येक नगरसेवक आज इथं एकदम पारदर्शक काम करतोय. आप्पा बरोबर आहे का चूक आहे? मला नाही बंधन आहे बाप्पा, मी कोणाला हे करत नाही. जे चांगलं ते चांगलं, जे वाईट ते वाईट. आणि घ्यायचे अंगावर पहिलं नसल्यामुळे अंगावर घ्यायची सवयच आहे मला, मी कुणाला घाबरत पण नाही. आणि जे स्पष्ट आहे स्पष्ट आहे, स्पष्ट सांगताना.